Maharashtra Timber and Furniture Mart. आमच्या येथे सागवानी व जंगली लाकडाचे आकर्षक नक्षीकाम दरवाजे, खिडक्या, sofa set, dining table, rocking chair, teapoy इत्यादी फर्निचर मिळेल. आमचा पत्ता: बांधल कॉम्प्लेक्स, हॉटेल गोकुळधाम कॉर्नर, तहसीलदार ऑफिस समोर, BKG road, कणकवली.
कणकवली रेल्वे स्टेशन रोडवरील स्कल्पचरचे लोकार्पण सोहळा आमदार नितेश राणेंच्या हस्ते पार पडला. शहराच्या सौंदर्यीकरणात दिवसेंदिवस भर पडत असताना आता कणकवली रेल्वे स्टेशनला लागून असलेल्या नरडवे रोडच्या सुशोभीकरणात देखील भर पडली आहे. कणकवली नगरपंचायतीच्या सत्ता काळात आमदार नितेश राणे यांच्या विशेष पाठपुराव्यातून प्रस्तावित केलेल्या स्कल्पचरचे बसविण्याचे काम अखेर पूर्ण झाले. या कामाचा लोकार्पण सोहळा आज कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादा कुडतरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून लोकार्पण करण्यात आले. यावेळी आमदार नितेश राणे म्हणाले, कणकवली शहराचा दर्जेदार विकास झाला पाहिजे यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील आहे. त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे देखील सातत्याने पाठपुरावा करत असतात. आम्ही सातत्याने कणकवली शहराचा दर्जा व विकास कामासाठी प्रयत्न करत असतो. यावेळी आमदार नितेश राणे, मुख्याधिकारी गौरी पाटील, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, शहर अध्यक्ष अण्णा कोदे, भाजपा अनुसूचित जमातीचे जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभित नाईक, माजी नगरसेवक संजय कामतेकर, संदीप नलावडे, किशोर धुमाळे, किशोर राणे आदी मान्यवर उपस्थित होते.
कणकवली शहराचा दर्जेदार विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून पहिल्या दिवसापासूनच मी असो, आमचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडेजी असो, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणेजी असो आणि आमचे नगरसेवक आणि माजी नगरसेवकांची पूर्ण टीम, आम्ही कणकवलीकरांसाठी सातत्याने विविध योजना आणि ह्या शहराचा दर्जा सुशोभीकरणामध्ये भर पडली पाहिजे यासाठी आमचे प्रयत्न असतात. आता आमच्या मुख्याधिकारी आमच्या पाटील मॅडम यांनी प्रयत्नातून निधी सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यावरून आपल्या नरडवे रोडचं पूर्ण सुशोभीकरणाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. संदेश देणारे शिल्प तिथे उभे केलेले आहे. त्याच्यामुळे जनजागृती निश्चित पद्धतीने होईल आणि त्याचबरोबर शहराच्या सौंदर्याचा दर्जा पण वाढेल. म्हणून नागरिकांनी याचा एकंदरीत त्याचा लाभ घ्यावा आणि कणकवली शहर अन्य शहराच्या तुलनेमध्ये सुंदरतेमध्ये, स्वच्छतेमध्ये कुठेही कमी पडता कामा नये या दृष्टिकोनातून टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे. क्लब आम्ही आमच्या कणकवली शहरामध्ये उभं केलेला आहे. पहिला टप्पा पूर्ण तर पूर्ण झालेला आहे. बॅडमिंटन आणि अन्य सगळे चांगले खेळ तिथे सुरू केलेले आहे. दुसरा टप्पा आता लवकरच त्याची निधी प्राप्त झाल्यानंतर तोही पूर्ण होईल. कणकवली शहरामध्ये असलेला हे क्लब आणि एकंदरीत स्पोर्ट्सची सुविधा ही अन्य कुठल्याही शहरामध्ये नसेल अशा पद्धतीचा दर्जेदार प्रकल्प आमचे समीर नलावडे आणि बंडू हरणे आणि ह्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आणि आमच्या महायुतीच्या सरकार निधी उपलब्ध केलेली जी निधी आहे त्याच्यामध्ये आलेली आहे. गार्डनची पण मागणी आम्ही सगळ्यांनी त्या दृष्टिकोनातून दखल घेतलेली आहे. त्या संबंधित येणाऱ्या काही दिवसामध्ये धबधबाचा प्रकल्प असेल आणि अन्य पर्यटनाला आकर्षित करणारे प्रकल्प हे आमच्या कणकवलीकरांना अनुभव घ्यायला मिळतील एवढं विश्वासाने सांगतो.